तो नाही मरणार, असा तसा मरणार नाही, बरोबर नाही करू शकत.
रावण मेला.
पण एक छोटासा तलाव आमच्या पण गावात आहे, पण छोटे मासे नक्की त्याच्यात असतील. पण ते कसले असतील माहिती आहे? उडणारा, पाण्यात पडलेला. या आता डोंगराच्या पायथ्याशी आलो, काहीतरी खाता येत त्याला समोर. आणि तिथली झाडं पण कोलमडून पडली. आणि हे नाकवा भाऊ मला वाटतं गेली 5-6 वर्ष तरी इथेच उभे आहेत. त्या भेटीसाठी एका खडतर वाटेने चाललोय. सुता ओहळ, त्या ओहळातून तिकडे कसं जायचं? नमस्कार आणि स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. Tambaldeg ch mahesh तुमचे सहर्ष स्वागत करतो. बऱ्याच दिवसांनी पावसाने थोडीशी रेस्ट घेतली आहे. कालच्या दिवसाला सकाळी ऊन टाकलेलं, पण थोड्या वेळासाठीच, आणि नंतर पुन्हा आहे ते करा. पाऊस पाऊस बाहेर पडत कंटाळा येतो. आणि आज वारा शांत आहे, छत्री एकदम स्थिर आहे, त्यामुळे गजबादेवीकडे निघालोय एकटाच. तिकडे गजबादेवीकडे जरा लाटा उंच दिसतात, इथे तर शांत शांत दिसतोय. आणि जर तुम्ही इकडे mithbav साईडला येत असाल ना, तर येता येता कुठेतरी रस्त्याला तुम्हाला mithbav पर्यटन म्हणून असा बोर्ड दिसेल. छान वाटतं असं लाकडी घर आणि त्याच्यातून समुद्राचा अनुभव घ्यायचा आहे. पण भुलू नका त्या गोष्टीला, नक्कीच बोलू नका. सध्या कंडिशन जी आहे ना ती अशी आहे त्याची, एकदम तुटून फुटून गेलंय. हे पण कलंडलंय, तिकडे एक कलंडलंय. क्वालिटी कुठे खराब होती. वारा पाऊस साठी जे लाकूड वापरलं जातं ते वापरलेलं नाही कदाचित, किंवा त्याच्यावर जी ट्रीटमेंट केली जाते त्या लाकडावर ती केली नसावी. आता त्यातला जो माहितीगार माणूस असेल त्याला माहिती असेल त्याचं. माझ्या मते प्लायवूड जे वापरलं गेलं ना ते तर पूर्ण कुजून गेलं, म्हणजे वॉटरप्रूफ नव्हतं 100%, आणि कोलमडून गेला सगळं. ते तर बेंड झालं रूप त्याचं, आता पडणार धाडकन झालं एक दिवस. चला आता आपण जाऊया ना ते पटापट कोळात. आणि हे नाकवा भाऊ मला वाटतं गेली 5-6 वर्ष तरी इथेच उभे आहेत. कधी चालू झालं आठवत नाही, कधी आणून ठेवलंय ना, पण ते समुद्रात जातच नाहीयेत. त्याचं कारण काय आहे आता ते तर बोलू शकत नाही, मुके आहेत, त्यांना काय बोलता येत नाहीये. पण ते फक्त समुद्राकडे बघतायत. आणि अशीच काहीतरी कंडिशन इथल्या मच्छीमारांची झाली आहे. धड पर्यटक पण येत नाहीयेत आणि मच्छीमारी तर किनारपट्टीला नाहीच. पावसाळी हौस म्हणून माणसं गरवायला येतात बस. आणि सागरसारखे किंवा डगरेवाडीत आमचे आहेत बंधू, तुरळक लोक आहेत ते पागी मच्छीमारी करतायत. आणि दर्यामध्ये जाणारे जे आहेत ते पण एकदम बोटावर मोजणार. म्हणजे गावी असं माणसं कमी झाली खूप, रापण गायब. फक्त आता त्याचे व्हिडिओज ज्या ज्या युट्यूबरने केले, धन्यवाद त्यांचे, असताना ज्यांनी शूट करून ठेवले आहेत, आता युट्यूबला कायम बघायला मिळतील. आणि असे संग्रही ठेवलेले व्हिडिओ आहेत ना, त्याच्यावरच समाधान मानायला लागेल. चला, सरकार फक्त प्रयत्न करत असते, पण प्रयत्न करताना जे काय आणलं जातं त्याच्यावर लक्ष नाही अजिबात, म्हणजे दुर्लक्ष. फक्त ते आणायचं आणि ते बसवायचं. मग आता ह्या लोकांना काय म्हणावं, कशासाठी आणता, पैसे कमवायला, बिझनेस करायला? सुत ओहळ, त्या ओहळातून तिकडे कसं जायचं, किती खोल असेल, वाळू पडते, वाळू पडते तिकडे, कुठून सेफ असेल? चला तिकडून सेफ आहे.
करंट आहे, फोर्स आहे, पाण्याला फोर्स आहे. एखादा खड्डा झाला असेल ना तर भीती वाटते. चला अजून वरून जाऊया. पाण्याला करंट आहे, असताना असं संत वाटतंय, पण लोटून देत आहे. तिकडून सेफ असणार. हळूहळू कट होत गेला आणि तिथली झाडं पण कोलमडून पडली आणि ती वाहून गेली. निसर्गाच्या जोडीने काही राजकीय विषय आहेत ते सांगण्यासारखे नाही आहेत. चला हे बघा बराचसा कट झालाय. मी पुढे आलो आणि मागे कोणतरी तिकडे पागायला आलं. जाबळी दिसते, जाबळी पाठीमागे. आणि इकडे कोणतरी अँगलिंग करत आहे, म्हणजे रॉड, फिश रॉडची फिशिंग. आणि चला जाऊया ते बंधाऱ्यावर. हे आदू आला तिकडून, आदूने सांगितलं सागर तिकडे आहे. चला हे बघा ते अँगलिंग करतात. मला वाटलं सागर आहे तिकडे, सागर त्या बाजूला आहे नेहमीच्या स्पॉटवर. आणि सागर सहसा आपले स्पॉट बदलत नाही हे तरी मला माहिती होतं, पण अँगलिंग विषय म्हटला ना तर सागरसाठी जरा स्पेशल आहे. बघा ना खडतर वाटेतून चालतोय, नेहमी बाईकवर या जा, आणि आज सागरच्या भेटीसाठी एका खडतर वाटेने चाललोय. सेतू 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 बांधारे. आणि दमलो चालून चालून ना बरंच लांब आलोय. आणि इकडे छत्री पण उलटी झाली. <laughs> चला बसतो थोडा वेळ, बैठक व्यवस्था आहे. पण आता पोहोचलो ते रॅम्पकडे. आणि रॅम्प आहे ना असा तरी स्लोप मस्त दिसतोय, पण आता इकडून दाखवू शकत नाही, शेवाळ झाले त्यामुळे खाली पण उतरत नाही. साधारण साईडने बघूया, 4 फुटात अंतर झालंय पूर्ण. चला आपला खडतर प्रवास संपला आणि आलो आता रस्त्यावर. आणि अजून एक महिना बहुतेक आराम. पण इकडे बघितलात ना साधारण दिवाळीपर्यंत आरामात असतो. नवरात्री तरी कमीत कमी काढतात, सुरक्षित राहतात माणसं इथले, रिस्क घ्यायला मागत नाहीत आणि घेऊ पण नाही. ओटी आहे ओटी, पूर्ण आमचं जे ग्राउंड आहे ना, ग्राउंड म्हणायला लागेल, पूर्ण खाली आहे. पण आज सागर अवेलेबल नाही आहे. आता थोड्या वेळापूर्वी इथून कुठेतरी गेलाय, बाहेर गेलाय, इथे आलेला नक्की, मी अंदाज लावलेला फक्त. तर इथे आल्यावर सांगितलं त्या लोकांनी सागर पण इकडे येऊन गेलाय, जस्ट थोड्या वेळापूर्वी गेला. आणि बंधाऱ्यावरून चालणं सेफ वाटत होतं, पण इकडे ना पूर्ण बुळबुळीत रस्ता झालाय. खालून जर टू व्हीलर आणली ना कोणी तर स्लिप व्हायचे चान्सेस आहेत, त्याच्यामुळे सावधपणे या थोडे दिवस. आता आपण वेगळ्या मार्गे जाऊया सुरूच्या पानातून, पण बहुतेक रस्त्यावर चिखल असणार.
तरी आत्ता बेटर आहे, तेव्हा तर एकदम दलदल असायची, दलदल. ओ पुढे दलदलच आहे. जाऊया का नको, का आपला बंधारा बरा? बघूया पुढे जाऊन बघूया काय कंडिशन आहे ते. वा छान काम केलंय वाटतं, काहीतरी टाकलंय, खडी वगैरे टाकली याच्यात. हा इकडे झाड पडलंय. इकडे दलदल आहे, पूर्ण पाणी भरलंय, साईड साईडने चाललोय. चतुर्माशे पाण्यात चिकटले कसे काय. चल बाबा जा, पंख भिजले त्याचे. चला उडणारा, पाण्यात पडलेला, जा उड, थोडा उडणार तो. चला अखेर आलो ते सुरूच्या पानात. पोहोचलो ते शाळेकडे. इथे एक शाळा होती, पडकी शाळा म्हणतात, आता पडलेली आहे. ती डगरेवाडीची शाळा असावी. आता कोण व्हिडिओ बघत असेल ना त्यांनी कमेंट करा, आणि कोण इकडे शिकलेला असेल त्यांनी पण कमेंट करा. आणि बाजूला आहे ते हाता, हाता म्हणजे केवडा, केवडाच केवडा, केवडा तरी केवडा. पण आता ते केवड्याचं फूल, केवड्याची फुलं दिसत नाहीत. ट्राय करूया, केवड्याचं फुल दिसतंय का कुठे? नाही दिसत. आणि भरपूर झाड आहेत केवड्याची, सुरू आहेत, सुरूचं बन आहे तिकडे, तर मोठंच मोठं बन आहे. आणि इकडे आहे तो ओळ, ओळ म्हणता येईल इथे, सुता म्हणतात. सुता म्हणजे जे पाणी डायरेक्ट समुद्रात जातं. आणि I think तिकडे केवड्याचा फुल आहे असावं कदाचित, पिवळा काहीतरी दिसतंय, जवळपास तर दिसत नाही कुठे. या इकडून बघूया. दिसायला पाणी एकदम संत दिसतं, पण मगाशी जेव्हा पाय टाकला ना त्याच्यामध्ये तेव्हा ओढत होतं ते पूर्ण. म्हणजे पाण्याशी कधी खेळ करू नका. आता एवढे रील व्हायरल होतात ना, सगळ्यात आधी जी रील व्हायरल झाली ना त्यात आपण काहीतरी एक मुलगी वाहून गेलेली, कोणतरी होते, दोघं तिघं जण होते, तरी पण त्या चुकांची पुनरावृत्ती केली जाते.
बघून पण त्यांना समजत नाही आणि त्या अशा ठिकाणी जातात, त्याच्या स्पॉटवर जाऊच नका त्यापेक्षा. आणि गेलात ना तरी त्याचं सेफ्टी प्रिकॉशन म्हणजे सगळ्यात आधी बेस्ट म्हणजे, सगळ्यात बेस्ट म्हणजे स्थानिक माणूस, ज्या माणसाला तिथली माहिती असते. आता बघा अचानक इकडे पाणी वाहत आहे, नॉर्मल पाणी वाहताना दिसतंय, पण इकडे खड्डा आहे, हा दिसत नाही कोणाला. पाणी सगळीकडे सारखं दिसतंय, इथे जमीन दिसली ना का तिकडे पण सारखंच दिसतं, पण मधला जो खड्डा आहे ना तो बऱ्याच वेळा दिसत नाही आणि असे छोटे छोटे ऍक्सिडेंट होतात. चला त्याच्यावर आपल्याला बोलायचं नाहीये, माणूस सुधारला पाहिजे. एकदा चूक झाली ना का ती चूक परत करत बसायचं नाही. या आता डोंगराच्या पायथ्याशी आलो, वरचा MTDC resort आणि इकडे पायथ्याला इथे पण झाडे बऱ्यापैकी आणि मस्त हिरवागार झालंय, धुवून निघाला म्हटलं तर हरकत नाही. हिरवागार तर kokan नेहमीच असतं, कधी नाही असं नाही, पण धुवून निघाला ना एकदम स्वच्छ. आपल्या घरातल्या वस्तू कशा धुतो किंवा पुसतो तेव्हा कसं एकदम नवीनपणा येतो त्याला, तसंच काहीतरी kokan झालेलं आहे आता सध्या. खंत एवढीच काय भात शेती, शेतकरी लोकांचं काम खूप कमी झालं आता. त्याला कारण काय असेल, यांत्रिक युग देव जाणे, किंवा दुसरं म्हटलं तर दलाली, सगळ्यात मोठा राक्षस भस्मासूर म्हणता येईल. आणि सगळ्यात अतिशय मोठा राक्षस जो आहे ना करप्शन, तो नाही मरणार, असा तसा मरणार नाही. रावण मेला पण तो नाही मरणार. आणि ते देवस्थान आहे वेताळ देवस्थान, तर पाया पडलो. चला आता जाऊया परत. एंट्री म्हटलं तर आमच्या आभाळ माया, आमचे ढोके आहेत ना गावातले, त्यांचं आहे. आणि इकडे तुम्ही फिरायला आलात ना तर इथे स्टे करू शकता मस्तपैकी. फॅमिली असेल ना, मोठी फॅमिली तरी हरकत नाही, राहू शकता याच्यामध्ये. आभाळ माया एकदम लोकेशनलाच आहे. तांबडेला एंट्री केल्या गेला पहिला. आणि हा स्पॉट आहे ना स्पेशल महावितरणचा आहे. आणि जाहिरातवाले आहेत ना, खिळे ठोकतात, खिळे काहीतरी स्टॅपलर पण काहीतरी आलेत ते मारणार त्याला आणि आपले जाहिरात लावणार. पण त्या झाडाचा विचार केलात का कधी? तुमच्या अंगाला मारून बघा ना जरा. स्टॅपलर लावा आणि जाहिरात पाठीमागे लावा आणि फिरत बसा. आणि MSCB आज रागवायचं नाही ठरवलेलं, पण त्याची कंडिशन बघा काय ती. स्ट्रीट लाईट अशी लागली आहे डायरेक्ट. म्हणजे कायदा कानून काय ना, पब्लिक विचारायला गेलं ना कायदा कानून दाखवणार, हे असं व्हायला पाहिजे, तशी परमिशन लागेल, तशी परमिशन लागेल, त्याला काय म्हणतात त्याला, लांब अंतर असेल ना तर ते पोल व्यवस्थित तुम्ही टाकून घ्यायचे, अंडरग्राऊंड असेल तर आतमध्ये पूर्ण ते गटार बांधून घ्यायचं. यांचं अंडरग्राऊंड म्हटलं ना जाऊ द्या, बोलण्यासारखं नाही. चला, खड्डेमुक्त भारत, खड्डेमुक्त भारतात चाललोय, तिथे बोलायचं नाही.
तो आता सिग्नल देणार कोणाला तरी. एकटा आलाय पुढे या बाजूला आणि नंतर हुप हुप करणार आणि सगळ्यांना बोलून घेणार. हा आलेत आलेत, काहीतरी खातायत ते बघा समोर. मस्त मजा आहे त्यांची. हा खा. असंही आमच्या तांबडेकला ना बरेच फळफळ पण ते पडून जाते पूर्ण. खाणारी माणसं नाही राहिली आता, त्यांना तरी खाऊ द्या. चला आता तुम्हाला दाखवतो तलाव. आणि मुंबई गोवा महामार्गावर तलाव असतात ना, त्याची बरोबर नाही करू शकत, पण एक छोटासा तलाव आमच्या पण गावात आहे. आणि मोठे मासे नसावेत पण छोटे मासे नक्की त्याच्यात असतील. पण ते कसले असतील माहिती आहे? बेडूक मासे. कारण साठलेल्या पाण्यात लवकर तेच तयार होतात बेडूक मासे. आणि आमच्या घरासमोरच्या तलावात तर नक्कीच मासे आले असणार यावेळेला, कारण ताल कनेक्ट झाले खाडीला. ते कनेक्ट नाही झालं ना तर मासे येत नाहीत, पण आता कनेक्ट झालंय. विहिरी पण ओसंडल्या आहेत, त्याच्यामुळे ज्यांच्या विहिरीत ते मासे आहेत ते पण त्याच्यामध्ये आले. आणि आता दाखवतो तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये दिसेलच मासे असतील, खवळे तरी नक्कीच असणार. कारण हे पाणी जे आहे ना हे अस्वच्छ असतं, म्हणजे पायाला पाय कुसतात त्याच्यामुळे. तर आता जाऊन नळामध्ये स्वच्छ पाण्याने पाय धुवायचे, नाही तर मग पाय खराब होणार. चला व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.